नमस्कार, अर्थातच मी bhagavat jadhav. आजचा विषय आहे निलेश लंके यांनी जे शून्यातून विश्व निर्माण केले, एक खडतर प्रवास आहे. त्या खडतर प्रवासात त्यांना कोणी कोणी मदत केली आणि आज नरेंद्र मोदींबरोबरचा त्यांचा जो फोटो व्हायरल झाला, त्याच्यानंतर ह्या पारनेर तालुक्यातील हंगा गावातील एका व्यक्तीने, एक सर्वसामान्य व्यक्ती मी मानणार नाही, कारण की पारनेर तालुक्यातील शिक्षक हे काय सर्वसामान्य नाही आहेत. त्यांचे वडील शिक्षक होते, परंतु मी एक शिक्षकांचं एक थोडक्यात मी तुम्हाला तिथलं स्थान सांगतो त्या तालुक्यातील, अनेकांना माहीत नसणार आहे. पारनेर तालुक्यात जे सहकार क्षेत्रातलं एक मोठं जाळं निर्माण झालं, त्यामुळं सहकार क्षेत्रात काम करणारे लोक, त्याचबरोबर पारनेर तालुक्यात जॉईंट फॅमिलीचं जे वलय होतं त्याच्यात सिंहाचा वाटा शिक्षकांचा आहे. शिक्षकांची मायभूमी जरी आपण पारनेर तालुक्याला म्हणलं तरी त्याच्यात वावगं ठरणार नाही. जर लोकांना माहीत नसेल तर मी त्यावेळेस तुम्हाला सांगतो की जेव्हा पारनेर तालुक्याचे आमदार काळेसाहेब होते, त्याच्यानंतर जर तिकीट देण्यासाठी काही शिक्षकांची नावं पुढे आली होती, त्यातलं राष्ट्रपती विजेते ठुबे हे नाव सगळ्यात पुढं होतं, प्रकर्षाने होतं. त्यामुळे पारनेर तालुक्यांचा बेस हा शिक्षकांचा फार मोठा बेस आहे. मग जिल्हा मराठा शिक्षण संस्थेत अनेक शिक्षक आहेत, त्याप्रमाणे रयत शिक्षण संस्थेत सुद्धा अनेक शिक्षक पारनेर तालुक्यातील आहे. आणि पारनेर तालुक्यात शिक्षकांनी एक विचारधारा दिली, शिक्षकांनी एक वेगळं वलय दिलं, जॉईंट फॅमिलीची एक ताकद दिली. त्यामुळं शिक्षकाचा मुलगा असणं ही सर्वसामान्य गोष्ट नाही, फार महत्त्वाची आणि मोलाची गोष्ट आहे. पारनेर तालुक्याचा ज्यावेळेस आपण विचार करतो तेव्हा निश्चितपणे त्यांनी अनेकांचे पराजय केले आणि म्हणताना नेहमी असं बोललं जातं की शिक्षकाचा चिरंजीव आहे, पण शिक्षकाचा चिरंजीव होण्यासाठी सुद्धा खूप भाग्य लागतं त्या तालुक्यात. मला त्या तालुक्याची पूर्ण अर्थव्यवस्थाही माहीत आहे आणि त्या तालुक्यात शिक्षकाचं स्थान कुठं आहे तेही माहीत आहे. त्यामुळं शिक्षकाचा चिरंजीव आहे ह्या एका गोष्टीवर तुम्ही जाऊ नका, उलट त्याच्यामुळं त्यांना फायदाच झालेला आहे, ही एक वस्तुस्थिती आहे. आता ज्यावेळेस आपण त्यांचं जे बालपण असेल किंवा अनेक गोष्टी असतील ते अनेकांना माहिती आहे, त्यांच्या मुलाखती पण भरपूर जणांनी घेतलेल्या आहेत. आता आपण येणार आहोत की त्यांच्या प्रवासाकडं. ज्यावेळेस ते आमदार नव्हते तेव्हापासूनचा त्यांचा प्रवास आपल्याला बऱ्यापैकी माहिती आहे. आणि मी एक असा व्यक्तिमत्वाकडं, पारनेर तालुक्याच्या कोणत्याही व्यक्तिमत्वाकडं मी बघताना असं बघतो की ही व्यक्तिमत्व माझं वैयक्तिक कामाबद्दल मला काही देणं घेणं नसतं. मी कधी असा कुचित विचार करत नाही, हा आपल्या जवळचा आणि तो आपल्या लांबचा, मला काही घेणं देणं नसतं. माझ्या तालुक्यातला कोणत्याही माणसाचं एक नाव किंवा वलय झाल्यानंतर त्याचा मला वैयक्तिक आयुष्यात आनंदच वाटतो. आता मी तुम्हाला त्यांचं वैयक्तिक सांगतो की सर्वसामान्य घरातून ज्यावेळेस ही व्यक्ती वरती येत होती त्यावेळेस त्यांना जवळजवळ 15 वर्ष विजय आवटी जे आमदार होते त्यांच्या हाताखाली ते काम करत होते. त्या काळात त्यांनी स्वतःची एक ताकद निर्माण केली. मग ती MIDCच्या जीवावर केली, त्यांचा पराजय एकदा निसटतासुद्धा झालेला आहे. त्यांचा म्हणजे घरातून कोणी व्यक्ती उभी राहत असेल का खुद्द त्यांचा, आता मला ते एवढं आठवत नाही, परंतु त्यांचा एकदा पराजयसुद्धा झालेला आहे. पंचायत समिती किंवा जिल्हा परिषदेला झाला होता. त्याच्यानंतर त्यांनी पुन्हा राजकारणात एक वेगळ्या पद्धतीने वलय निर्माण करत गेले आणि MIDCच्या जीवावरती अनेक जणांना जॉब देणं, अनेक जणांना सर्वसामान्य घरातल्या लोकांशी बोलणं, घरातल्या लोकांबरोबर ज्या पद्धतीने कनेक्टिव्हिटी वाढवायची असते, राजकारणामध्ये नेहमी आपण व्हिजिबल असतो किंवा राजकारणामध्ये ज्या पद्धतीने एक हसरा चेहरा, मी नेहमी सांगतो की ते बोलताना नेहमी हसून बोलतात आणि निखळ हसून बोलतात, हे फार कमी लोकांना जमतं. जर तुम्ही बघितलं राजकारणात तर असं मनमुराद हसून बोलणं आणि एखाद्याच्या खांद्यावरती हात ठेवणं आणि त्याला जो काही त्याचा प्रश्न असेल तो ऐकून घेताना किंवा तो सोडवताना पुन्हा एकदा हसणं आणि ते बोलणं हे भल्या भल्यांना जमत नाही, ते निलेश लंकेंना जमायचं आणि त्याचा फायदा त्यांना झाला. लोक त्यांच्याजवळ आकर्षित झाले. मग लग्न असो, दहाव्या असो, कोणते कार्यक्रम असो, प्रत्येक कार्यक्रमाला जाण्याची त्यांची एक वेगळी ओढ किंवा जाण्यासाठी ते कटिबद्ध असायचे. ह्या सगळ्या त्यांचा प्रवास होत असताना त्यांनी काही मित्र तयार केले होते. नंतर त्या काळात ते शत्रूही झाले. मग त्यातलं एक उदाहरण घ्यायचं असेल तर विजय आवटी, तरुण तडफदार नेतृत्व पारनेरचं. ह्या सगळ्या लोकांनी निलेश लंके हळूहळू हळूहळू त्यांना एक वेगळ्या पद्धतीने पुढे येत गेले. जेव्हा मला चांगलं आठवतं की जेव्हा विजय आवटींचा शेवटचा काळ होता, म्हणजे ज्यावेळेस ते तिसऱ्या टर्मचे आमदार होते, त्या काळात शिवसेनेचे म्हणजे निलेश लंकेंचा गट दिवसातून एकदा कुठं ना कुठं भेटायचे आणि राजकीय पुढची दिशा ते ठरवत असायचे. हे सगळं होत असताना ह्या सगळ्या गोष्टींमध्ये त्यांना मोलाची साथ जर कोणाची मिळाली असेल तर राणीताई लंके यांची. प्रत्येक ठिकाणी निलेश लंके जाऊ शकत नव्हते आणि त्यांचा जो ढाचा होता तो आक्रमक होता, आक्रमक शैलीचा असायचा. त्यामुळं अनेकांना तो ढाचा आवडत होता असं नाही, परंतु जेव्हा राणीताई लंकेंचं कार्य होतं, राणीताई लंके त्यांच्या संघर्षात ज्यावेळेस त्यांच्याबरोबर असायच्या त्यावेळेस लोकांना असं वाटायचं की ठीक आहे, आपल्या तालुक्यातला व्यक्ती थोडा तडफदार आहे, थोडा दमदार आहे आणि चांगला आहे, तरुणांची कामं करण्यासाठी, तरुणांना ज्यावेळेस बेरोजगारीत असतात त्यावेळेस मदत करण्यासाठी हे हिरिरीने पुढे येणारं व्यक्तिमत्व आहे, असं एक त्यांचं त्या काळातलं एक व्यक्तिमत्व पुढं आलं. ज्यावेळेस ते आमदारकीच्या इलेक्शनसाठी ज्यांना घेरलं ते शरद पवार होते. शरद पवार हे व्यक्तिमत्व सगळ्यांना माहिती आहे की सगळेजण सोडून गेल्यानंतर सुद्धा त्यांना विचारलं की आश्वासक चेहरा तुमच्या पक्षाचा कोणता, तर त्यांनी हात वरून करून सांगितलं की मी एकटा. अशा व्यक्तिमत्वाने त्यांना घेरलं, त्यांच्या पाठीमागं ताकद निर्माण केली आणि एक असामान्य जो पारनेर तालुक्याचा इतिहास घडवणारे जे लोक आहेत त्याच्यातलं एक नाव तयार झालं म्हणजे निलेश लंके. ते आमदारही झाले, त्यांनी पराजयही केला आणि ती घोडदौड आता पुढं जशी जशी चालू झाली, त्या काळात कोरोना काळ होता. कोरोना काळात त्यांनी स्वतःच्या तब्येतीची किंवा घराची किंवा कोणत्याही प्रकारची हे नाही बाळगली, काय म्हणतो, तमा नाही बाळगली आणि सर्वसामान्य जनतेला ते करोना काळात ते मदत करत होते. ज्या पद्धतीने ते मदत करत होते त्या काळातही अनेक लोकांनी त्यांना फोन केले, अनेक लोकांनी त्यांचं कामाची पद्धत बघितली आणि एक आकर्षक चेहरा RR पाटलांनंतरचा हे एक व्यक्तिमत्व आहे असं सगळीकडं एक काय म्हणतो आपण माहिती झालं किंवा मीडियामुळं म्हणा किंवा वैयक्तिक आयुष्यातही ते तसेच आहे असं आपण काय म्हणणार नाही की वेगळं आहे त्यांचं बोल आहे, परंतु ते जगासमोर माहिती होत गेले. आता करोना काळानंतरच्या काळात दोन राष्ट्रवादी वेगवेगळ्या झाल्या. दोन राष्ट्रवादी वेगवेगळ्या झाल्यानंतर शरद पवारांना काही काळ ते सोडून गेले, अजितदादांबरोबर गेले. परंतु अजितदादांबरोबर गेल्यानंतरही त्यांनी त्यांच्या तालुक्यातली जे काही कामं होते ते केले आणि पुन्हा 6 महिन्यानंतर शरद पवारांबरोबर गेले. शरद पवारांबरोबर गेल्यानंतर सगळ्यांना माहिती आहे की विखेन व्हर्सेस पवार हा वाद काय आजचा नाही आहे, तो 3 पिढ्यांपासूनचा म्हणा किंवा शरद पवारांनी तो वाद कधीच शमवला नाही. सुजय विखेंसारखं व्यक्तिमत्व सहजासहजी पराजित होईल असं व्यक्तिमत्व नव्हतं. आपल्याला पुढेही त्यांच्याबद्दल बोलायचं आहे. सुजय विखेंसारख्या व्यक्तींबरोबर ते इलेक्शनला उभे राहिले. पुन्हा जनमानसातला संपर्क, लोकांना भेटणं, लोकांच्या भेटीगाठी घेणं, सुजय विखे थोडे कमी होते त्या बाबतीत. आणि पण सुजय विखेंची कामाची पद्धत असायची ती म्हणजे खासदारकीच्या निधी आणणं, त्याच्यानंतर ते काम फास्ट करून घेणं, नगर जिल्ह्यातला नगरचा प्रॉपर जो चेहरा मोहरा, अहिल्यानगरीचा जो प्रॉपर चेहरा मोहरा बदलवण्यात त्यांचा सिंहाचा वाटा आहे, त्यांना तिथून लीडसुद्धा मिळालेला आहे. परंतु काही गोष्टी त्या कांद्याचा भाव असेल, शेतकऱ्यांच्या बाबतीतले काही प्रश्न असतील, याच्यामुळं निश्चितपणे सुजय विखे यांना तोटा झाला आणि निलेश लंके विजयी झाले. आता ही गोडधोड ज्यावेळेस झाली त्यावेळेस इंग्लिशच्या बाबतीत बोललं गेलं, त्याच्यानंतर निलेश लंके यांनी घेतलेली इंग्लिशमधून शपथ असेल, निलेश लंके यांच्या घोडदौडीचा सगळा अभ्यास ज्या पद्धतीने सुजय विखे यांनी केला आणि टायगर अभि जिंदा आहे असं ज्यावेळेस ते म्हणत होते, 3 महिन्याचा कालावधी होता, तो त्यांचा खडतर कालावधी होता सुजय विखे यांचा. आणि त्या काळात निलेश लंके असतील, बाळासाहेब थोरात असतील, ज्या पद्धतीने त्यांच्या होमटाऊनमध्ये म्हणजे त्यांच्या बालेकिल्ल्यामध्ये जाऊन भाषणं करायचे, या सगळ्या गोष्टी सुजय विखे बघत होते. पण सुजय विखे हे स्टॅटिस्टिक राजकारणामध्ये अतिशय वेगळ्या पद्धतीने त्यांचा अभ्यास आहे. ह्या सगळ्या गोष्टी करत असताना एक मी चूक म्हणू किंवा बरोबर म्हणू हे मला कळत नाही, परंतु ज्या पद्धतीने घराणेशाहीचा आरोप सुजय विखे यांच्यावर केला गेला आणि आमदारकीच्या काळात राणीताई लंके यांना ज्यावेळेस तिकीट दिलं गेलं तो घराण्याचा आरोप बॅकफायर झाला आणि निलेश लंके यांना असं वाटत होतं की पारनेर तालुक्यामधून आपण आता निवडून येऊ, परंतु पारनेर तालुक्याचे काही वैशिष्ट्य आहेत, गुणधर्म आहेत, ते आपण कधीतरी नंतर बोलणारच आहोत. परंतु ह्या सगळ्या गोष्टींमध्ये ज्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की 1 लाख कमीत कमी आपल्याला लीड राहील, असं काही झालं नाही, निसटता पराजय झाला. त्या पराजयामध्ये मग निलेश लंकेंचे जे सहकारी असायचे पूर्वीचे विजय आवटी यांनी ऐन वेळेस घेतलेली माघार असेल, दाते सरांच्या पाठीमागं विखे गट, त्याच्यानंतर अजितदादा पवारांची राष्ट्रवादी, त्याच्यानंतर शिवसेना आणि नाही म्हणलं तरी जे जे निलेश लंकेंकडून लोक दुखावले गेले होते सगळे एकवटले होते आणि त्याचा एक वेगळा ताकद पारनेर तालुक्यात निर्माण झाली आणि त्यावेळेस त्यांचा निसटता पराजय झाला. आता हा पराजयानंतरच्या काळातला निलेश लंकेंचा प्रवास तसा बघितला तरी सुखदायक नाही. त्याचं कारण म्हणजे निश्चितपणे खासदारकीला असल्यामुळं मोठा वर्ग आहे, ज्या वर्गात त्यांना लक्ष द्यावं लागतं, तरुणाईकडे त्यांना लक्ष द्यावं लागतं आणि पारनेर तालुक्याकडे झालेलं म्हणावं असं लक्ष न देत्यामुळे झालं थोडंसं दुर्लक्ष. असं आपण ज्यावेळेस बोलतो त्यावेळेस सुजय विखे यांनी निलेश लंकेंचे गुण हेरले आणि ते गुण स्वतःमध्ये आणले. ज्या पद्धतीने सुजय विखे मध्ये एकदा त्यांनी डवचलं पण होतं, मोकळा माणूस अनेक जणांना त्रास देणारा ठरतो, त्यामुळं मला मोकळं सोडलं, उलट तुम्ही चूक केली, असं त्यांचं ते म्हणण्याचा अर्थ होता. त्यांना त्यांचा पराजय झाल्यापासून त्यांनी कधीही मान्य केला नाही आणि हीच वृत्ती सुजय विखे यांना एक ॲग्रेसिव्ह राजकारणी म्हणून एक ओळख देते. आता हे सगळं सांगत असताना सुजय विखे यांनी ज्या पद्धतीने पारनेर तालुक्यात एक वेगळं राजकारण, एक वेगळं वलय तयार केलं, त्या वलयाचा फायदा सगळ्यात जास्त जर कोणाला झाला तर निलेश लंकेंच्या विरोधकांना झाला. ते लोक आज राजकारणात पुन्हा ॲग्रेसिव्हली पुढं आलेत आणि नाही म्हणलं तरी निलेश लंके थोडे बॅकफुटला गेले आहे. हे सगळं होत असताना, या सगळ्या गोष्टी चालत असताना निलेश लंके यांनी जसं लंके प्रतिष्ठान होतं त्या पद्धतीने गड किल्ल्यांचं संवर्धन करणं असेल, तरुणाईला एकत्र करण्यासाठी ज्या ज्या गोष्टी करायच्या असतात ते त्या ते करत आहेत. ज्या MIDCमुळे त्यांचा राजकारणातील प्रवास अतिशय सुखद होता, अतिशय वेगळ्या पद्धतीने पुढे गेला, त्याच MIDCमुळे ते थोडे मागं पडले. ज्या MIDCमुळं निलेश लंकेंची ओळख पूर्ण पारनेर तालुक्याला झाली, त्याच MIDCमुळं पुन्हा एकदा पारनेर तालुक्यातलं एक वेगळं वातावरणही त्यांच्या विरोधात तयार झालं. हे सगळं होत असताना, ह्या सगळ्या गोष्टी होत असताना सुजय विखे यांनी दिलेलं बळ असेल आणि याचा त्यांना झालेला तोटा असेल, याच्यानंतर सुद्धा एक आपला समाजातील एक घटक तरुणाई, आपलं USB तरुणाई, ह्या तरुणाईबरोबर जमल तितकं राहणं, ज्या पद्धतीने विरोधात असताना सुद्धा जमल तितके कामं करणे आणि त्याच वेळेस एक भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदींना भेटणं आणि त्यावेळेस काढलेला फोटो, ह्या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर एक गोष्ट निश्चितपणे जाणवते की हे शून्यातून विश्व निर्माण करणारी ही व्यक्तिमत्व, ह्या व्यक्तिमत्वाच्या वैयक्तिक आयुष्यात किंवा राजकीय आयुष्यात ज्या पद्धतीने चढ उतार येतात तसे त्यांच्या आयुष्यात आले. ह्या सगळ्या चढ उतारांना ते ज्या पद्धतीने सामोरं जात आहेत, स्थैर्याने जात आहेत, धैर्याने जात आहेत. आता पुढचे इलेक्शन त्यांच्यासमोर जे आहेत ते फार बलाढ्य आहेत, त्याच्याबद्दल आपण नंतर कधीतरी बोलू. परंतु आपण त्यांच्या <coughs> राजकीय प्रवासाबरोबर त्यांच्या नरेंद्र मोदींबद्दलच्या देशाचे जे पंतप्रधान त्यांच्या भेटीपर्यंतचा आपला हा प्रवास आपल्याला घ्यायचा आहे. निश्चितपणे राजकारणाबद्दल जेव्हा बोलायचं तेव्हा आपण वेगवेगळ्या पद्धतीने बोलणार आहोत. आज तो विषय नाही किंवा आज त्याबद्दल बोलणंही उचित नाही. आज आपण बोलतो की निलेश लंके यांनी शून्यातून जे विश्व निर्माण केले त्याचा जे कळस असतो किंवा त्याचा जे देशाच्या पंतप्रधानांना भेटण्यापर्यंत त्यांचा जो प्रवास आहे त्याच्याबद्दल आपण बोलत आहोत की माणसाची जिद्द, चिगाटी आणि ध्येयवादीपणा माणसाला कुठपर्यंत नेतो, तर शेवटच्या टोकापर्यंत नेतो. संघर्ष त्यांच्या पाचीला पोंजलेला आहे आणि तो फार मोठ्या प्रमाणात आहे. मला आजही माहिती आहे की पारनेर तालुक्यातील त्यांचे पूर्वीचे जे सहकारी असायचे ते आज त्यांच्याबरोबर किती राहिलेत हा संशोधनाचा विषय आहे. आणि त्याच वेळेस मी अनेक तालुक्यांच्या गावांमध्ये, जिल्ह्यांमध्ये ज्यावेळेस फिरतो त्यावेळेस काही लोकांना असं वाटतं की आपले ज्यावेळेस ह्यावेळेस जर खासदार सुजय विखे असते तर आणखीन विकासाचे कामं झाले असते, असे अनेकांना वाटतं. त्यामुळं त्यांच्याकडून विकासाच्या कामांबद्दलची जी प्रगती आहे ती होण्यासाठी निश्चितपणे आता ज्यावेळेस ते देशाचे पंतप्रधानांना भेटतात, अमित शहांना भेटतात, नितीन गडकरी साहेबांना भेटतात, त्यावेळेस त्यांनी त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. त्या पद्धतीने त्यांचा प्रवास पुढचा सुकर झाला पाहिजे. असो, प्रवास कोणाचा सुकर होईल कोणाचा नाही माहीत नाही, पण सध्या सुजय विखे नावाचं वादळ अतिशय ताकदीनिशी लक्ष देते. ते त्यांच्या पद्धतीने विकासाचे कामं पुढे नेत आहेत. निलेश लंके ताकदीनिशी आपल्या पद्धतीने विकासाचे कामं पुढे नेत आहेत. परंतु ठीक आहे, काही लिमिटेशन असतात जेव्हा तुम्ही विरोधी बाकावर असता, त्याच्याबद्दल नंतर कधीतरी बोलू. पण आज आपला विषय होता निलेश लंके यांनी जे शून्यातून विश्व निर्माण केलं आहे आणि देशाच्या पंतप्रधानांना भेटल्यानंतरचे त्यांचे जे फोटो व्हायरल झाले आहे, याच्यामध्ये त्यांना ज्या पद्धतीने तिथपर्यंत नेण्यासाठी जर सगळ्यात जास्त जर मदत केली ती आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी. शरदचंद्रजी पवार साहेब ज्या पद्धतीने नेतृत्व गुण घेरतात आणि त्यांना ज्या पद्धतीने दुजोरा देतात आणि ज्या पद्धतीने त्यांच्या पाठीमागे उभं राहतात त्याचंही एक प्रतीक आहे निलेश लंके. निलेश लंके हे एकदा भाषणात म्हणले होते की शरद पवार का हसतात आणि का शांत बसतात कोणालाही समजत नाही. तसंच निलेश लंकेंच्या बाबतीत आहे की निलेश लंकेंचा राजकीय प्रवास जितक्या वेगाने वरच्यापर्यंत गेला तो वेग आता टिकणार आहे का नाही हे कोणीही सांगू शकत नाही. परंतु एक निश्चित आहे की त्यांनी ज्या ताकदीनिशी एक इतिहास घडवला आहे त्या इतिहासाला नेहमीच लोक वेगळ्या पद्धतीने बघणार आहेत. तो इतिहास कोणीही विसरणार नाही असा तो इतिहास आहे. तुर्तास धन्यवाद.